सांगली महानगरपालिकेच्या नगरसेवकांना एक आनंदाची बातमी आहे. आता नगरसेवकांच्या मानधनात वाढ करण्यात आली आहे. नगरसेवकाच्या मानधनात 2,500ने वाढ करण्याचा निर्णय नगरविकास खात्यानं घेतला आहे. त्यामुळे आता सांगली महानगरपालिकेच्या नगरसेवकांना 7,500ऐवजी 10,000चं मानधन मिळणार आहे. शासनाच्या नगरविकास खात्यानं मानधनवाढ केली आहे, मात्र महापालिकेची आर्थिक स्थिती नसल्यानं सांगली महानगरपालिकेचे नगरसेवक शेखर माने हे आपले मानधन नाकारणार आहेत. याबाबत त्यांनी रात्री उशिरा आपली भूमिका स्पष्ट केली आहे. शासनाने नगरसेवकांच्या मानधनात 2,500नं वाढ केली आहे. आज नगरविकास विभागाने मानधन वाढीबाबतचा आदेश पारित केला आहे. 2,500 मानधन वाढल्यानं महापालिकेच्या नगरसेवकांना आता 7,500हून 10,000 मानधन झाले आहे. अगोदरच आर्थिक संकटात असणाऱ्या सांगली महापालिकेला आता 82 नगरसेवकांच्या वाढीव मानधनाचा बोजा सोसावा लागणार आहे. या मानधनवाढीचे एकीकडे स्वागत होत असताना दुसरीकडे महापालिकेचे नगरसेवक आणि उपमहापौर गटाचे नेते शेखर माने यांनी मात्र महापालिकेचे मानधनच न स्वीकारण्याचा निर्णय घेतला आहे. महापालिकेची आर्थिक स्थिती योग्य नसताना तसेच निधी अभावी अनेक योजनाही रखडलेल्या असताना अशा कठीण परिस्थितीत मानधन घेणे उचित ठरणार नाही असं शेखर माने यांचं मत आहे. त्यामुळे यापुढे नगरसेवक म्हणून मिळणारे मानधनच नाकारण्याचा निर्णय शेखर माने यांनी घेऊन महापालिकेला हातभार लावला आहे. सध्या तरी मी एकटाच मानधन नाकारत असून यामध्ये माझ्यासोबत येतील त्या नगरसेवकांना सामील करून घेऊन त्यांचंही मानधन नाकारण्याबाबतचं पत्र महापालिकेच्या आयुक्तांना देणार असल्याचं शेखर माने यांनी स्पष्ट केलं आहे. तसेच मानधनाचा विनियोग हा विकास कामांसाठी करावा असे पत्रही शेखर माने मान्य आयुक्तांना देणार आहेत. शेखर माने यांनी आपलं मानधन सोडलेलं आहे. शेखर मानेंचा आदर्श घेऊन अन्य नगरसेवक मानधन सोडणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.
Audio Jungle. Audio Jungle.